ओपन केल्यानंतर MSBCC सर्वे अशी स्क्रीन दिसेल. त्याच्या अगोदर तुम्हाला या डिव्हाइसचे स्थान ॲक्सेस करू द्यायचे आहे का, आपल्याला अनुमती द्यायचे ॲप वापरताना. त्याच्यानंतर फोन कॉल करू आणि ते व्यवस्थापित करू द्यायचे आहेत का, आपल्याला अनुमती द्यायची आहे याला. त्याच्यानंतर या डिव्हाइसवरील फोटो, मीडिया आणि फाईल्स ॲक्सेस करू द्यायचे आहेत का, याला आपण अनुमती देणार आहोत. हे दिल्यानंतर आपण Sign In या स्क्रीनवर येतो. इथे तुम्ही जो मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे किंवा जो कळवलेला आहे तो मोबाईल नंबर इथे टाईप करायचा आहे. इथे मी माझा मोबाईल नंबर टाईप करतोय. त्याच्यानंतर मी कंटिन्यू या बटनावर प्रेस करतोय. याच्यानंतर मला एक OTP येणार आहे माझ्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर. तो OTP आल्यानंतर मी तो OTP इथे टाईप करणार आहे आणि त्याच्यानंतर Sign In होणार आहे. आता इथे माझा OTP आलेला आहे, तो मी OTP type करतोय. Sign In केल्यानंतर इथे दोन गोष्टी तुम्हाला पहिल्यांदाच भरलेल्या आढळतील, एक डिस्ट्रिक्ट आणि दुसरा तालुका. या गोष्टी आम्ही पहिल्यांदाच भरून ठेवलेल्या आहेत. प्रत्येक जिल्ह्यावाईज, तालुक्यावाईज एन्युमरेटरची लिस्ट आमच्याकडं ऑलरेडी आलेली आहे. त्यानुसार तुमचे डिस्ट्रिक्ट्स आणि तालुका किंवा तुमच्या महानगरपालिका ह्या फिक्स्ड केलेल्या आहेत. त्यानुसार तुम्हाला डिस्ट्रिक्ट आणि तालुका भरण्याची काही आवश्यकता नाही. फक्त आणि फक्त तुम्हाला विलेज जर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी काम करत असाल आणि वॉर्ड जर तुम्ही कॉर्पोरेशनच्या लेवलला जर काम करत असाल तर तो वॉर्ड नंबर द्यायचा आहे. आता इथे मी डिस्ट्रिक्ट पुणे, तालुका हवेली, म्हणजेच मी जिल्ह्याच्या ठिकाणी काम करत आहे. इथे मला विलेज द्यायचं आहे. इथे आता ज्यावेळेस मी क्लिक केल्यानंतर हवेली तालुक्यातील सर्व विलेजेसची नावं, सर्व गावांची नावं इथं दिसतील. त्यापैकी ज्या गावामध्ये मला काम करायला सांगितलेलं आहे किंवा माझी नियुक्ती झालेली आहे ते मी गाव इथे सिलेक्ट करणार आहे. फॉर सिम्प्लिसिटी मी आता पिंपळे गुरव हे गाव सिलेक्ट करतोय. आता हे गाव सिलेक्ट केल्यानंतर हे गाव ज्यावेळेस मी स्टार्ट सर्वे असं ज्यावेळेस क्लिक करेन त्यावेळेस हे गाव फ्रीज होऊन जातं, म्हणजेच मला हे गाव परत चेंज करता येत नाही. त्याच्यामुळे जर तुम्हाला माहीत नसेल तुम्ही कोणत्या गावात किंवा वॉर्डमध्ये काम करणार आहात तर ते तुम्ही तुमच्या सुपरवायझरला विचारून ते कन्फर्म करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच विलेज किंवा वॉर्ड हे सिलेक्ट करायचं आहे. हे सिलेक्ट झाल्यानंतर तुम्ही स्टार्ट सर्वेला क्लिक केलं की तुम्ही पुढच्या स्क्रीनवर म्हणजेच इंटरव्ह्यूच्या स्क्रीनवर येता. इथून तुमचा सर्वे स्टार्ट होणार आहे.